4:30 वाजेला पाऊस चालू झाला. त्याच्यानं आहे ना माझा कापलेला हरभरा व गोळा केलेला हरभरा पुरा ओलाचिम झाला आहे. त्याचं नुकसान होईल आणि शेतात खांब पडल्यामुळे बरा मी बचवलो. MSCBवाल्यांना सांगितलं, ते येऊन पाहून गेले. ते आता काम करायचं चालू करणार आहेत.
अजून तारा शेतात खाली जमिनीवर पडलेले आहेत.
हां, का तारा अजून शेतातच पडलेले आहेत जमिनीवर.
आणि या अवकाळी पावसामुळे आपला त्या हरभरा जो आहे तो पूर्ण ओला झालेला आहे.
ओला झाला आहे.
त्याच्यामुळे त्याचं नुकसान होईल.
नुकसान.
पंचनामे वगैरे करायला कोणी आलं का नाही अजून?
नाही, काही नाही.
काही नाही. काय नाव दादा?
सुरेश दौलत पाटील, पंचक.
किती आपला हरभरा?
हरभरा ह्या 88 आर.
अच्छा.